ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानदेव आणि चांगदेव. चांगदेव यांचा ज्ञानदेवांच्या चरित्रात अतूट संबंध आहे. चांगदेव नावाचे अनेक पुरुष होऊन गेले. त्यात चांगा वटेश्वर व चांगा मुढेश असे दोन प्रसिद्ध चांगदेव होऊन गेले. चांगा वटेश्वर यांचे तपश्चर्याचे स्थान तापी तीरी होते व त्यांनी पुणतांब्यास येऊन समाधी घेतली. चांगा मुधेश हे पुणतांब्याचेच असून त्यांनी पुणतांब्यासच समाधी घेतली. त्यातील चांगा वटेश्वर हे ज्ञानदेवांचे समकालीन होते. चांगा वटेश्वर हे शके 1218 मध्ये समाधिस्थ झाले, तर चांगा मुधेश हे शके 1427 मध्ये समाधिस्थ झाले. अशा प्रकारे या दोन चांगदेवांच्या मध्ये 200 ते 225 वर्षाचं कालिक अंतर आहे. तसेच मुधेश चांगा हे वटेश्वर चांगा यांच्या अनुग्रहानेच कृतार्थ झालेले आहेत. परंतु दोघांचे नावात साम्य आणि दोघांचे एकच समाधीस्थान असल्यामुळं दोघांच्या चरित्रात सरमिसळ झालेली आहे, भेसळ झालेली आहे. चांगावटेश्वर हे अनुपम लावण्याने युक्त होते. सिद्धिप्राप्त असल्यामुळं लोक त्यांच्या रूपाने मरुद्गणच अवतरले आहेत असं मानेत. तपोबलाने त्यांचा देह तेजपुंज झालेला होता, म्हणून लोक त्यांना चांगला देव या अर्थी चांगदेव म्हणू लागले. ते शंकराचे उपासक होते. श्रुती, न्याय, व्याकरण, ज्योतिष, रसविद्या, नाडीज्ञान, धनुर्विद्या, गायनकला अशा अनेक विद्यात ते निपुण होते. तसेच परकाया प्रवेश, दुसऱ्याचे मनोगत जाणणे, वस्तुमात्राची परीक्षा करणे, पाण्यावर चालणे, अंतरिक्षात अधांतरी बसणे वगैरे सिद्धी त्यांना सहज साध्य होत्या. त्यामुळे चांगदेव अहंकारी बनले होते. सिद्धाईंचा चमत्कार करून दाखवण्यात स्वतःला धन्य मानत होते. 100 वर्षांनी काळ आला की ते आत्मा ब्रह्मांडी नेऊन 10 दिवस बसत. याप्रमाणे त्यांनी 14 वेळेला काळाला परतवून लावलं होतं. ज्ञानदेवांनी पैठणमध्ये रेड्यामुखी वेद वाजवले ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली होती. एका ब्राह्मणाकडून ती चांगदेवांच्या कानावर गेली. चांगदेवांनी चित्त एकाग्र साधून ध्यान लावलं. तेव्हा त्यांना आळंदीमध्ये ब्रह्मा, विष्णू व महेश्वर अवतरले असल्याचे प्रत्ययास आले. त्यांना अतिशय आनंद झाला व ते त्या 3 भावंडांच्या दर्शनास जाण्याची तयारी करू लागले. चांगदेवांच्या शिष्यांना आपले गुरु सर्वश्रेष्ठ वाटत होते. त्यांनी चांगदेवांना सल्ला दिला की दुसऱ्याची कीर्ती सिकोन पाहे, स्थानभ्रष्ट सर्वथा होऊ नये. तेने महत्वासी हानी होये, हीनत्व येत आहे आपणासी. शिष्यांनी केलेल्या स्तुतीमुळे चांगदेवांचा अहंकार पुष्ट झाला व भेटीस जाण्याचा बेत रद्द करून त्यांनी शिष्याहाती ज्ञानदेवांना पत्र पाठवण्याचं ठरवलं. पण स्वारी मायना लिहितानाच अडखळली. ज्ञानदेवांना वडीलकीच्या नात्यानं आशीर्वाद लिहावा की त्यांची थोरवी अपार असल्यामुळे नमस्कार लिहावा हे त्यांना कळेना. शेवटी त्यांनी शिष्याहाती कोरा कागदच पाठवला. 1400 वर्षे तपश्चर्या करून चांगदेव कोराच राहिला आहे असं मुक्ताबाईंना वाटलं.
कागद कोरा होता ते एका अर्थी चांगलंच झालं, कारण कोऱ्या कागदावरच अक्षरं लिहिता येतात. म्हणून ब्रह्मज्ञानाविषयी कोऱ्या राहिलेल्या चांगदेवास उपदेश करण्याची आज्ञा निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना केली. तेव्हा ज्ञानदेवांनी त्यांना 65 ओव्यांचा एक पत्र लिहिलं व स्वस्ती श्री वटेशू अशी सुरुवात करून तत्वमसी महावाक्याचा बोध केला. ज्ञानदेव म्हणे नामरूपे, वीण तुझे साचा आहे आपणपे, तै स्वानंद जीवनपे सुखिया होई. चांगया पुढत पुढती घरा आलिया ज्ञान संपत्ती, वेद्य वैदकत्व ही अतिथी पदी पैसे. ज्ञानदेव सांगतात की हे चांगदेवा, तुझा सत्य स्वरूप नामरूपातीत आहे. त्या स्वानंदामृताच्या सेवनानं सुखी हो. पुन्हा पुन्हा तुला सांगतो की आत्मज्ञानरूपी ऐश्वर तुझ्या घरी आलेलं आहे. तर वेद्य म्हणजे जाणण्याचा विषय आणि वेदक म्हणजे जाणणारा, या उभय भावातीत असं जे निजपद त्यावर तू विराजमान हो. ज्ञानदेवांचे कोऱ्या पत्राला आलेले प्रत्युत्तर पाहताच चांगदेवांनी ज्ञानदेवांची प्रत्यक्ष भेट घेण्याचं ठरवलं. त्यांच्याबरोबर 1400 शिष्यांचा तांडा होता. ते वाघावर आरूढ होऊन हातात सापाचा चाबूक घेऊन ज्ञानदेवांच्या भेटीला निघाले. चांगदेवांची स्वारी अशा थाटात आळंदीपर्यंत पोहोचली तेव्हा ज्ञानदेवादी चारही भावंडे घराच्या भिंतीवर बसून सुखसंवाद करत होती. शिष्याकडून ज्ञानदेवांना चांगदेव येत असल्याची वर्दी मिळताच आपण त्यांना सामोरं जावं या हेतूने ज्ञानदेवांनी जडभिंतीस चालण्याची आज्ञा केली. तेव्हा जडभिंत चालू लागली. ज्ञानदेव व चांगदेव, एक ज्ञानी आणि एक योगी, यांच्यामध्ये खरा श्रेष्ठ कोण ते जगाला कळून येणार होतं. ज्ञानदेव सुद्धा योगी होते, त्यांनीही चमत्कार करून दाखवले होते. पण दोघात फरक होता तो अहंकारासंबंधीचा. चांगदेव अहंकाराने फुगलेले होते, ज्ञानदेवांनी अहंकार गिळलेला होता. ज्ञानदेवांचे पत्र मिळून सुद्धा चांगदेवांचा अहंकार नाहीसा न झाल्यामुळं तो बोध त्यांच्या पचनी पडला नव्हता. आपले सामर्थ्य दाखवण्याकरता चांगदेव वाघावर बसून व हातात सापाचा चाबूक घेऊन आले होते. पण एक जडभिंतीवर बसलेली चार भावंड जडभिंत आपल्याकडे चालवत घेऊन येत आहेत हे पाहताच त्यांच्या अहंकाराला धक्का बसला. त्यांचा तोरा गळून पडला. आपण तिर्यक योनीवर सत्ता चालवतो, पण ज्ञानदेवांची जड पदार्थांवर सुद्धा सत्ता चालते हे त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं. त्यांचे शरीर रोमांचित झालं. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. ते त्यांना साष्टांग शरणागत झाले. योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म हे त्यांना पूर्णतः पटले. नंतर चांगदेव चारही भावंडांच्या समवेत राहू लागले. चांगदेव ज्ञानदेवांना पासष्टीचा अर्थ समजावून सांगायची सतत विनंती करत होते. ज्ञानदेवांनी सांगितलं की जीवभावाचा बळी दिल्याशिवाय पासष्टी कळणार नाही, ती तुम्हाला मुक्ताबाई समजावून सांगेल. तुझे गुरुत्व पत्करण्याचा मान तिचा आहे.
ज्ञानदेवांच्या आज्ञेने मुक्ताईने चांगदेवांना ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला व त्यांना स्वानंद साम्राज्य पदावर आरूढ केलं. अद्वैत भक्तिसुखाचा अनुभव त्यांना मिळाला. या संबंधी मुक्ताबाई व चांगदेव या दोघांच्या अभंगातही उल्लेख आहेत. मुक्ताई म्हणते, गुण ना निर्गुण आहे शब्दातीत, तेथे तू निश्चिंत बाळा निज. पाळणा लाविला हृदय कमळी, मुक्ताई जवळी साधविते. शांती आणि क्षमा विदेहपै वर्णिती, नावपै ठेविती अद्वैतासी. वटेश्वर सूत चांगा अवधूत, मुक्ताई शांतवित ज्ञानदृष्टी. तर चांगदेव म्हणतात, भावे भक्ती करुनी वैराग्य जोडीसी, तरी तू पावसी ब्रह्मपदी. ज्ञानतत्वी करी करी हा विचार, निर्गुणी आकार निरामय. चांगया सोय धरी ज्ञान वटेश्वरी, मुक्ताई जिव्हारी बोध करी. अशा प्रकारे मुक्ताईने गुरुपद घेऊन चांगदेवांना बोध केला व त्यांना कैवल्य पदाचे अधिकारी केलं. श्री कृष्णार्पणमस्तू.